मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काही काही नातेसंबंध असे असतात की जे काही काळानंतर चांगले राहत नाही. असे नातेसंबंध हे आता टिकणार नाही असे आपल्याला वाटते आणि जेव्हा आपण टिकवण्याचा प्रयत्न करतो तर लगेच लक्षात येते की हे नाते नक्कीच तुटेल. आपण जोडण्याचा प्रयत्न करतो, टिकवण्याचा प्रयत्न करतो, पण त्यातून त्रास होतो आणि समोरच्या व्यक्तीचे सुद्धा आपल्याला जाणवते हा व्यक्ती दूर जाण्यासाठी प्रयत्न करतो आहे, आपल्यापासून त्या व्यक्तीला दूर व्हायचे आहे. मित्रांनो, आपल्यालाही असे जाणवत असेल की समोरचा व्यक्ती इच्छा व्यक्त करतो आहे किंवा त्याला वाटत आहे किंवा तो प्रयत्न करतो आहे की आपल्यापासून त्याला दूर व्हायचे आहे. मित्रांनो, त्यावेळी आपण सुद्धा त्या व्यक्तीपासून दूर होणे, अलग होणे, वेगळे होणे हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, जेव्हा आपल्याला वाटते की समोरच्या व्यक्तीने आपली कदर केली पाहिजे, जर तेव्हा कदर होत नसेल तर ते नाते किंवा त्या नात्यापासून दूर होणे हेच चांगले आहे, हेच उत्तम आहे. आणि जेव्हाही आपण दूर होऊ तर नात्यामधील समोरच्या व्यक्तीबाबतचा विचार हा चांगलाच ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. थोड्याच दिवसात आपल्याला लक्षात येईल की नात्यापासून आपण दूर तर झालेलो आहे, पण समोरच्या व्यक्तीला त्याची जाणीव झालेली आहे, समोरच्या व्यक्तीला कळलेले आहे, समोरच्या व्यक्तीमध्ये कदर निर्माण झालेली आहे आणि आपण त्या व्यक्तीला आवडायला सुद्धा लागलेलो आहोत. हे कशाच्या भरोशावर? तर जसे त्या परिस्थितीला मान्य होतं तसे आपण होऊ दिले आणि त्यामुळेच समोरच्या व्यक्तीबाबत आपण जो काही चांगला विचार ठेवलेला आहे त्यामुळेच आता आपल्याला त्या नात्यामधील चांगली स्थितीही दिसते आहे. मित्रांनो, नात्याबाबतीत इतरांबाबतचा विचार हा जर आपण योग्य ठेवला तर नक्कीच आपले नातेसंबंध दूर होऊनही नंतर अधिक जवळ येतील. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.